ज्याच्यासोबत सुखी संसार व पावलं पावलं त्याच्यासोबत राहण्याचे स्वप्न बघितले आणि अचानक त्याच्यापासून दूर जाण्याचा जेव्हा वेळ येतो, खूप दुःख झालं. आम्ही दोघांनी मिळून घेतलेला हा निर्णय, त्रास तर खूप जास्त होतो. त्यांनी त्याचं कर्तव्याचं पालन केलं आणि आता माझी जबाबदारी आहे. एकमेकांपासून लांब राहण्याचं दुःख, विरह, त्याच्या पलीकडं एक प्रेम आणि कर्तव्याचं जग आहे. हेच या उर्मिला पुस्तकातनं मला कळलं. आणि खरं सांगते, प्रभू श्री राम, लक्ष्मण, सीता ह्यांचा 14 वर्षाचा जो वनवास होता, हे सगळं शक्य झालंय फक्त उर्मिलाने दिलेल्या वचनामुळे. उर्मिलेप्रमाणे आपल्याला तर इतकं काही शक्य होणार नाहीये, पण आपण जे वचन आपल्या नवऱ्याला दिलेले असतात ते पूर्णपणे करण्याची शक्ती आणि क्षमता हे फक्त उर्मिला या पुस्तक वाचल्यामुळेच मला येते. उर्मिलेचे बालपण, लक्ष्मणाशी विवाह, उर्मिलेच्या अयोध्यातील एकांतवास आणि दोन मुलांचा जन्म, उर्मिलेचे वृद्धापकाळ, हे सगळं अनुभवणारी उर्मिला कशी होती, तिचे विचार विश्व कसं होतं, हे सगळं अनुभवणारी कादंबरी म्हणजे उर्मिला. ही प्रत्येकांच्या वाचनात यायलाच हवी. तर ही कादंबरी वाचण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिंक टाईप करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल.